आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
मिरजेत गोदरेज ॲग्रोवेट कंपनीकडून रस्ता सुरक्षा सप्ताह जनजागृती रॅलीचे आयोजन. गोदरेज कंपनी ते अल्फोन्सा स्कूल अशी रॅलीची सांगता झाली. मिरजेमध्ये आज अनोखा उपक्रम राबवण्यात आला. गोदरेज ॲग्रोवेट कंपनी लिमिटेड यांच्या पुढाकाराने रस्ता सुरक्षा जनजागृती अभियानाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे सर प्रमुख उपस्थित होते, तर कंपनी व्यवस्थापक पद्मश्री पडळीकर मॅडम, विद्यानंद जाधव साहेब हे देखील उपस्थित होते. या रस्ता सुरक्षा जनजागृती अभियानाची सुरुवात गोदरेज ॲग्रोवेट कंपनी, MIDC road, Miraj येथून झाली तर व अल्फोन्सो स्कूल, मिरज येथे याची सांगता करण्यात आली. यावेळी गोदरेज ॲग्रोवेट कंपनीकडून विविध कार्यक्रम घेण्यात आले ते पुढीलप्रमाणे: रांगोळी स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, कंपनी कर्मचारी व त्यांच्या मुलांसाठी क्विज स्पर्धा, बेस्ट सेल्फी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रोड रॅली, रस्ता सुरक्षा शपथ, PUC camp. यावेळी कंपनी कर्मचारी अजित कुमार सरगर, इम्रान हैदराबादे, सागर सुतार, महादेव कुंभार, VM Chavan व इतर कर्मचारी वर्ग, पोलीस विभागीय कर्मचारी वर्ग व अधिकारी देखील उपस्थित होते.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.